बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 27. भोजनानंतर मुली वासुदेव महाराजांच्या पुत्रवधूला घेऊन बसल्या. आपल्या मृदू व मधुर बोलण्यानं तिनं त्यांचं मन जिंकून घेतलं होतं. आपसात त्या फार खुश होत्या. आता त्या खोलीत आम्ही दोघंच पतीपत्नी राहिलो होतो. काही वेळ आम्ही गप्पच बसून होतो. मग माझ्या पतीनं त्यांच्यावर गुदरलेल्या प्रसंगाची कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, खवास तर अगदी सुरुवातीपासूनच आपल्या दोघांचाही शत्रू होता. आपल्याकडून त्याला कधीच कसला लाभ होत नव्हता ना. खूप वेळा त्यानं संकेतातून आणि नंतर तर खुलेआम माझ्याकडे आपली संपत्ती, आपल्या उद्योग व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून पाचवा भाग मिळावा अशी मागणीच केली. पण मी कधीच त्याला काही दिलं नाही. बऱ्याच वेळा यावरून आम्हा दोघात धुमशक्रीही झाली. मी तुझ्याशी कधीच याची चर्चा केली नाही. मला माहीत होतं की तू त्याच्यासमोर वागशील आणि एकदा का तसं घडलं असतं तर आपल्याला उसाच्या चरकाप्रमाणे पिळून काढायला त्यानं कमी केलं नसतं. मी त्याला आतून बाहेरून चांगलाच ओळखत असल्यामुळेच मी एकटाच त्याच्याशी दोन हात करत होतो. या कामात कधीकधी मी वासुदेव महाराजांचा सल्ला घ्यायचो. खूपदा मला ठार मारण्याची धमकी त्यानं मला दिली होती. शेवटी त्याचं काहीच चालेना म्हणून मग त्यानं अन्नदातांचे कान भरायला सुरुवात केली की आपण दोघं मिळून त्यांची लूट करत आहोत. चोरून मारून आपण दोघांनी आपसात संबंध ठेवले आहेत आणि आपण त्यांचा विश्वासघात करतोय. शेवटी तर त्यानं त्यांची एवढी खात्री पटवली की आपण दोघं महाराजांना ठार मारण्याची खटपट करत आहोत. मला ह्या कोणत्याही गोष्टींची खूप उशिरापर्यंत कल्पनाच नव्हती. जेव्हा महाराज परदेशी गेले तेव्हा जाताना त्यांनी तुला अबूला घेऊन जाऊन तुझी हत्या करण्याचा आणि आपल्या सगळ्या धनसंपत्तीवर जमवलेल्या पुंजीवर ताबा मिळवण्याचा हुकूम खवासला दिला होता. ह्या कामात मी नक्कीच अडथळा ठरू शकेन ह्याची त्यांना कल्पना असल्यामुळेच त्यांनी मला त्यांच्याबरोबर नेलं. मला यातलं काहीही कळू शकलं नसतं खरं तर, पण मुंबईला असताना मद्याच्या नशेत त्यांनी बरीच खलबतं माझ्यासमोर उघड केली. त्याच्यानंतरच त्यांनी मला एक पत्र रजिस्टरनं खवासच्या नावानं पाठवायला सांगितलं होतं. पण मी ते पत्र उघडून वाचलं. माझ्या उभ्या आयुष्यात मी केलेला महाराजांचा पहिला विश्वासघात हा होता.
पत्रात 50,000 रुपयांचा चेक आणि तुझी हत्या करण्याच्या षडयंत्राचं सविस्तर विवरण होतं. खवासनं महाराजांना लिहिलेल्या पत्राला उत्तर म्हणून हे पत्र लिहिलं होतं, ज्यात बऱ्याच बाबींचा उत्तर रूपात उल्लेख होता. ते पत्र जसंच्या तसं मी पोस्टात टाकलं आणि मी विचार करू लागलो की आता मला काय केलं पाहिजे, तुला कसं सावध करायला हवं. एकदा तर वाटलं की पळून यावं आणि तुला सगळ्या गोष्टींची कल्पना द्यावी, पण मला अशी संधी कधीच मिळाली नाही. माझ्याच्यानं एवढं मोठं धाडस करण्याचं धैर्य नव्हतंच. त्यातून माझ्या लक्षात आलं की माझ्यावर कडक पहारा आहे. अन्नदाता एक क्षण देखील मला त्यांच्या नजरेपासून दूर करत नव्हते. त्या पाटलूंचं रक्षण करण्याचं काम देखील त्यांनी माझ्यावरच सोपवलं होतं. मी तिथून हलू शकत नव्हतो. तरी देखील संधी मिळताच मी आपले बँकवाले आणि वकिलाला भेटलो आणि इम्पिरियल बँकेत तुझं जे खातं होतं, खेरीज काही शेअर्स होते, त्यांचा पक्का बंदोबस्त करून टाकला. एक छोटंसं पत्र लिहून त्यात संक्षेपानं मी तुला बरंच काही कळवलं होतं, पण दुर्दैवानं ते पत्र तुला मिळू शकलं नाही. आम्ही नंतर भारतातून निघालो. आता तर मी तुला कसलीही मदत करू शकणार नव्हतो. पण मी पक्कं ठरवलं होतं की जसं जमेल तसं अन्नदातांचं कोणतंही पत्र इकडून रवानाच होऊ द्यायचं नाही. मग हेच केलं मी. ते जी काही पत्र लिहायचे ते मी माझ्या ताब्यात घ्यायचो, वाचायचो आणि नष्ट करून टाकायचो. यात मी दोन मोठ्या चुका पण केल्या. या पत्रात तुझ्या हत्येसंदर्भातल्या षडयंत्राचा पक्का पुरावा होता. ती पत्र देखील मी नष्ट केली. शिवाय ज्या पत्रात त्या हलकट खवासच्या संबंधात बऱ्याच गोष्टींचा उल्लेख होता तीही पत्र नष्ट केली. दुसरी घोडचूक म्हणजे या बाबतीत मी वकिलाला सावध केलं नाही. ह्या चुका ह्याच भीतीपोटी झाल्या की कुठे पर्दाफाश व्हायला नको आणि माझ्याकडे जर ती पत्र सापडलीच तर त्याचा परिणाम भीषण व्हायला नको. देवावर हवाला ठेवला. विदेशात अन्नदाता आता सर्रास म्हणू लागले की आता परत गेल्यावर तू कधीही त्या गोलीला बघणार नाहीस. खूप वेळा मद्यपान झाल्यावर माझ्यावर शिव्यांचा वर्षाव करायचे आणि माझ्यावर पिस्तुलातून गोळी उडवण्याची भीतीही दाखवायचे. रियासतीत परत गेल्यावर ते माझी हत्या करणार ह्यात मला यत्किंचितही संदेह उरला नव्हता. तुझ्यासाठी त्या देवाकडे प्रार्थना करायचो आणि रात्र रात्र रडायचो. फक्त एकच चांगली गोष्ट होती की अन्नदातांचे ते भयंकर आदेश खवासपर्यंत पोचण्याआधीच मी नष्ट करून टाकले होते. विदेशातून परत आल्यावर तुझी सगळी संपत्ती, रोकड आणि जडजवाहीर मी त्यांना द्यावं म्हणून त्यांनी माझ्यावर प्रचंड दबाव आणला. आधी तर मी टाळाटाळ केली, नंतर साफ सांगून टाकलं की ज्यांची ही धनदौलत आहे त्यांच्या आदेशाशिवाय मी काहीच करू शकत नाही. मी तर त्याचा फक्त रखवालदार आहे, स्वामी नाही.
तिकडून येताना प्रवासातही त्यांनी त्यावरून फक्त शिवीगाळीच केली, पण रियासतीत आल्यावर मात्र ते मला मारहाण करू लागले. बऱ्याचदा चाबकानं ते माझी चामडी लोळवायचे. रात्री मद्यपान करताना ते मला आपल्याजवळ बोलवायचे आणि म्हणायचे, काय रे गुलामा, देतोस की नाही सगळी दौलत? आणि परत चाबकाचे फटके मिळायचे. एकतर मी गप्प बसायचो नाही तर उत्तर द्यायचो, नाही अन्नदाता, मी नाही देऊ शकत. यावर मग मारपीट तर रोजचीच झाली. मी अजून एक शहाणपणाचं काम केलं होतं. माझ्याजवळ मी फुटकी कवडी देखील ठेवली नव्हती. जरी बरीचशी रोकड आणि जड जवाहीर मुंबईच्या इम्पिरियल बँकेत होती, तरी आणखी बरीच रोकड राज्याच्या बँकेत देखील होती. पण त्या बँकेचा मॅनेजर माझा मित्र होता. तो पारशी होता. एकदा कुठल्या तरी झंझटीतून मी त्याच्या मुलाला वाचवलं होतं. तेव्हापासून तो मला खूप मानायचा. त्यानं मला आश्वासन दिलं होतं की येथून ना एक पै देखील अन्नदाता घेऊ शकतात ना हिशेब वगैरे बघू शकतात. हो, पण त्यांनी कोर्टाचा आदेश आणला तर मात्र गोष्ट वेगळी. तिकडून परत आल्यावर रोज माझी धुलाई होत होती. पण एक समाधान मात्र होतं की मला कळलं होतं की तू सही सलामत जिवंत तिकडे अबूमध्ये आहेस. विदेशातून परत आल्यावर महाराज बरेच सनकी झाले होते. त्यांना माझाच नव्हे तर इतरही अनेक सेवकांवर संशय येत होता की आम्ही सगळे त्यांना जहर देऊन मारून टाकणार आहोत. आम्ही त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची थाळी तबक घेऊन गेलो की ते उधळून फेकून द्यायचे, ओरडून ओरडून शिव्या द्यायचे, नाही तर चाबकाने मारायचे. पण तू सुखरूप आहेस, तुझी धनदौलत सुरक्षित आहे, तुझी मुलं सुरक्षित आहेत, सुखरूप आहेत, ह्याचंच मला फार मोठं समाधान होतं. आणि म्हणूनच मी खुशीनं ही मारहाण सहन करत होतो आणि इतर कष्ट देखील करायला तयार होतो. तिकडून आल्यानंतर महाराज जलशात गुंतून गेले. त्यांच्या त्या पाटलूंच्या खुळचटपणामुळे त्यांचं फारच हसू झालं. अजून हे समारंभ सुरूच होते की तुझा खटला उभा राहिला. त्यामुळे खरंच ते खूप घाबरून गेले. जवळजवळ वेडेच झाले. परंतु पैशाच्या जोरावर आणि तुझ्या जबानीनं त्यांचा बचाव झाला. त्यानंतर त्याने आणखी एक विवाह केला. कदाचित या विवाहाची गोष्ट ते विदेशी जाण्यापूर्वीच ठरली असावी. आणि हो, हे सगळं त्या नीच हलकट खवासनंच केलं होतं. असं ऐकलं की त्या ठाकूरड्याला 3 लाख रुपये देण्यात आले होते. या विवाहाची फारशी धामधूम काही उडाली नाही. त्या राणीला तुझ्याच महालात ठेवलं. माझ्या विरोधाला कुणीही जुमानलं नाही. महालातल्या तुझ्या साज शृंगाराचं तसंच इतरही जे काही सामान होतं ते सगळं या राणीला देण्यात आलं.
पण रुपये, पैसे किंवा इतर कोणतीही मौल्यवान चीज वस्तू तिथे नव्हती. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मलाच ह्या राणीच्या दिमतीला नेमलं गेलं. गंगाराम हा तिच्या वडिलांकडे गोली होता. दहेजमध्ये तो तिच्याबरोबर आला होता. का कोण जाणे, पण महाराजांनी त्याला तिथून काढून ड्योढीमध्ये पाठवलं होतं. तो तर एक नंबरचा हरामखोर होता. त्याला जेव्हा कळलं की महालात नव्या राणीच्या चाकरीला मला नेमलंय तेव्हा तो फारच बिथरला. मी तर लाचार होतो. मला स्वतःलाच त्या राणीच्या चाकरीत राहायचं नव्हतं. स्वतःला रूप संदोरीत समजायची ती. तिचं नाव चंद्रमहल आहे. कातडी गोरी गोरी आहे, पण चेहरा मात्र फारसा चांगला नाही आहे. मनानं पण वाईटच आहे ती. आवाज कर्कश आहे. कुठल्याही प्रकारे खानदानी घराण्यातली काही ती वाटत नाही. कायम डोकं चढलेलं, भरपूर मद्यप्राशन करते. तिची चाकरी करणं मला मुळीच भावत नाही. आणि हो, अजून एक गोष्ट अतिशय लाजीरवाणी आहे, जी सांगायला सुद्धा मला शरम वाटते, तरीही सांगतो. एक दिवस नव्या राणीनं असं काही मला सुचवलं जे मी मात्र मानायला नकार दिला. त्यावर तिनं आरडाओरडा करून उलट माझीच बदनामी केली, नाचक्की केली, मला फार वाईट रीतीनं मारलं. मला काहीतरी सांगायचं होतं, पण ऐकायची कुणाचीच तयारी नव्हती. त्याच दिवशी मला कारावासात डांबलं. तिथे मी खवासला पण पाहिलं. तो तर तिथे देखील एखाद्या नबाबासारखा राहत होता. मला पाहून हसला आणि म्हणाला, तू पण आलास ना इथे आता, बरं झालं. आता ती गोली देखील आली ना की मस्त मजा येईल. जेव्हा जेव्हा तो भेटायचा तेव्हा तेव्हा तो अशीच बकबक करायचा. मी त्याच्यासमोरून निघून जायचो, त्याला टाळायचो. अन्नदातांच्या सांगण्यावरूनच कारावासात माझ्यावर फार जुलूम होत होता. देवाच्या भरोशावरच मी हे सगळं सहन करीत होतो. पुन्हा एकदा मला सांगण्यात आलं की सर्व धनदौलत मी जर देऊन टाकली तर माझी सुटका होईल. अन्नदाता स्वतः देखील तिथे आले आणि असेच म्हणाले. तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं, अन्नदाता नाही, हे कदापि होणार नाही. मग माझा जीव का जाईना? त्यानंतर बरेच दिवस काही चांगलं वाईट कळलं नाही. एक दिवस अचानक माझी त्या बंदिवासातून सुटका झाली. बाहेर आल्यावर एका खिदमतगारानं मला अन्नदातांकडे नेलं. नव्या राणीच्या महालात अतिशय वाईट अवस्थेत ते पडलेले होते. फारशी शुद्ध नव्हती. तोडक्या मोडक्या शब्दात ते काहीतरी बडबडले, पण मला काही त्याचा अर्थच कळाला नाही. पण तुझ्याच बाबतीत ते काहीतरी बोलले असावेत. कदाचित तुला भेटायचं होतं, पण तेव्हा तू ड्योढीत होतीस ही गोष्ट मला ठाऊकच नव्हती.
अन्नदातांना अजून काहीतरी सांगायचं होतं, पण नवी राणी डोक्यावर चढून बसली होती ना. असं वाटत होतं की नव्या राणीला ते घाबरतात, त्यामुळेच फार काही विशेष असं ते बोलू शकले नाहीत. केवळ तुटक शब्दात इतकंच ते म्हणाले, मुलांना तू ठेवून घे. आणि त्यांचं हृदय थांबलं. सगळ्या रंगमहालात कोलाहल माजला. धावत धावत मी वासुदेव महाराजांकडे गेलो आणि त्यांना सगळी हकीकत ऐकवली. हेही सांगितलं की मुलांना माझ्याकडे देण्याविषयी अन्नदातांनी सांगितलंय. त्यांच्याकडून तू ड्योढीत आहेस हे मला कळलं. आम्ही दोघं नव्या महाराजांच्या चाकरीला गेलो. नवे महाराज वासुदेव महाराजांना आपले गुरुच मानायचे. त्यांच्याकडून कुस्ती आणि सुरा तलवारीचे डाव ते शिकले होते. त्यांनी अतिशय आदरपूर्वक त्यांचं सगळं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या कृपेने तीनही मुलं मला मिळाली. वासुदेव महाराजांनी जेव्हा तुझ्याबद्दल नव्या राजाला सांगितलं तेव्हा ते म्हणाले, मी स्वतःच ड्योढीकडे जाणार आहे. या संबंधात त्यांनी वासुदेव महाराजांना परत भेटायला यायला सांगितलं. तेव्हापासून मुली माझ्याकडे आहेत. हे सगळं ऐकून मी मुकाट्याने अश्रू ढाळत राहिले. मग मी म्हणाले, माझे पुत्र कोठे आहेत? त्यांनी सांगितलं की लालजी मुंबईत कायद्याचा अभ्यास करतो आहे. आपल्या धाकट्या मुलाबद्दल मात्र त्यांना काहीच माहीत नाही. आम्ही तर समजत होतो की तो तुझ्याच जवळ आहे. त्यानंतर मी देखील माझ्या नरक यातनांची कहाणी रडत रडत त्यांना ऐकवली. माझी इज्जत तुटल्याचंही सांगितलं. हे ऐकल्यावर माझे पती बराच वेळ जडवत बसून राहिले. मग एक दीर्घ निश्वास सोडून म्हणाले, निघतो, त्याचाही पत्ता लावायला पाहिजे. मी देखील माझ्या धाकट्या मुलासाठी अधीर झाले होते. वासुदेव महाराज आणि ते दोघेही घरातून बाहेर पडले. मी माझ्या मुलींना जवळ घेऊन माझ्या अश्रूंनी त्यांचे चेहरे न्हाऊ घालू लागले. माझ्या मुलांची नावच मला ठाऊक नव्हती. एक आई असून देखील, आणि त्यांना त्यांची नावं विचारण्याची मला लाज वाटत होती. पण ही लाज शरम मी आता कुणाकुणासाठी कुठे कुठे दाखवू? आणि तसंही आपल्याच मुलांसमोर कसली आली आहे लाज, असाही विचार मनात येत होता. माझी मोठी मुलगी अखंड हिऱ्याला तासून काढल्यासारखी होती. 15 वर्षांची होती आणि नवतारुण्यानं तिचं शरीर भरलेलं होतं. तिची तब्येत आणि तिचं देखणेपण दोन्हींची इतकी सुरेख गुंफण मी आई असून देखील तुम्हाला कसं काय सांगणार. माझीच नजर लागायची तिला. खाली झुकलेल्या तिच्या मोठमोठ्या पापण्यांतून दिसणाऱ्या भोकरासारख्या डोळ्यांकडे मी मुग्ध होऊन बघतच राहिले. मग मी हळुवारपणे तिला विचारलं, बेटी, तुझं नाव काय आहे? लाजून ती म्हणाली, सुषमा. अरेच्छा, गोलीच्या मुलीचं नाव सुषमा. मग पुन्हा विचारलं, काय शिकते आहेस? इंटर फायनलला आहे मी. मी विचार करू लागले, खरंच ही माझ्यासारख्या पतितेची मुलगी कशी काय असू शकेल? ही तर कुठल्या तरी मोठ्या घरची मुलगी आहे. एक फिकट स्मित ओठावर आणून मी म्हणाले, तुला माहीत आहे बेटी मी कोण आहे ते? त्यावर ती म्हणाली, आपण माझ्या मातोश्री आहात. नाही बेटी, मी तर तुझ्या आईची दासी आहे, तुझी देखील दासी आहे. माझ्यासारखी अशी घाणेरडी म्हातारी तुझी आई असू शकेल काय? ती तर राणी होती बेटा. माझ्या धाकट्या मुलीनं थोरलीच्या नजरेला नजर मिळवली आणि मग माझ्याकडे पाहिलं व म्हणाली, आपणच आमची आई आहात. तुला कोणी सांगितलं बाळा? पापांनी. पापांनी? कोण पापा? हे देवा, या सगळ्या मुली थोरा मोठ्यांसारख्या बोलू लागल्या आहेत. मी विचारलं, तुझं काय नाव आहे बाळा? माझं नाव माया आहे. आणि हिचं? मधल्या मुलीकडे बोट दाखवून मी विचारलं. ती म्हणाली, ही कुसुम आहे. ओह, म्हणजे तुम्ही सुषमा, माया आणि कुसुम आहात तर. यावर धाकटी लाजून हसू लागली. मधलीनं सुद्धा लाजून तोंड बाजूला फिरवलं. थोरली आपली नजर खाली वळवून बसली. माझी मधली मुलगी सातवीत आणि धाकटी चौथीत शिकत होत्या. मला माहीतच नव्हतं की केसर अशा प्रकारे माझ्या मुलीवर नव्या जीवनाचे संस्कार करेल, कारण ती स्वतः जन्मजात एक गोली होती आणि माझ्या गोली म्हणून जगण्याचा श्री गणेशा तर तिनेच आपल्या हाताने केला होता. तिच्याबद्दलच्या कृतज्ञतेनं माझं मन भरून आलं आणि माझी कृतज्ञता पाहायला केसरच जीवित नव्हती. खरंच काय ते दुर्दैव, एकदाही त्यानंतर आमची भेट होऊ शकली नाही. माझ्या मुलींच्या कल्याणासाठी तिनं स्वतःचा होम केला होता. भाग्यवान होती ती. स्वर्गातून या धर्तीवर आलेली देवीच होती ती. देव तिच्या आत्म्याला सद्गती देव, एवढीच प्रार्थना मी करू शकते. त्या 3 तासात माझ्या मुली माझ्याकडे खेचल्या गेल्या. धाकट्या दोघी खेळू लागल्या तर थोरली मात्र माझ्याजवळ येऊन बसली. हळूहळू ती माझ्याशी मोकळेपणानं बोलू लागली. तिच्यामुळे केसरवर कितीतरी जुल्म करण्यात आले, पण कोणत्याही परिस्थितीत केसरने तिला रंगमहालात पाठवून द्यायला ठाम नकार दिला.
तिने स्वतः देखील तो रंगमहाल सोडला. राजाने मोठमोठे वायदे केले, अनाभाका घेतल्या की तो माझ्या मुलीला राजकन्येसारखं रंगमहालात ठेवेल, आपली बेटीच समजेल, आपल्या खानदानी घराण्यात तिचा विवाह करून देईल. पण केसर ह्या कशालाच बदली नाही. त्या हलकट दुरात्मा खवासच्या इप्सिताचा तिला पत्ता लागला होता. माझ्या बेटीने सांगितलं की तिची मुख्य अध्यापिका मिसेस टंडनने सुद्धा किती हुशारीनं आणि मोठ्या धैर्यानं तिचं रक्षण केलं होतं. केसरने मिसेस टंडनला सगळी कहाणी सांगून परिस्थितीची जाणीव करून दिली होती आणि म्हणूनच त्यांनी तिला हॉस्टेलमध्ये दाखल केलं होतं. तिच्या सुरक्षेचा विचार करता केसरला हेच योग्य वाटलं होतं. माझे पती तर त्या काळात कारावासात बंदी होते. अशा वेळी ती बिचारी कुणाचा आधार घेणार? वासुदेव महाराज खंबीरपणे तिच्या पाठीशी होते खरे, पण आता त्यांचंही वय होत होतं आणि तब्येतही पहिल्यासारखी राहिली नव्हती. म्हणून तर केसरला त्यांना जास्त त्रास द्यावा असं वाटत नव्हतं. शेवटी त्या पापाच्या गर्दीत न सापडता माझी मुलगी हॉस्टेलमध्ये राहून प्रतिष्ठेनं आपलं शिक्षण पूर्ण करत ज्ञानार्जन करीत होती. आता तर तिच्या हृदयात ज्ञानाची ज्योत तेवू लागली होती. ज्ञानाच्या तेजाने ती तेजस्विनी, लाघवी, प्रतिभावंत झाली होती आणि ह्या रूपात तिला पाहताना मला तर गंगास्नानाचं पुण्य मिळालं होतं. वारंवार तिला मी जवळ घेऊन तिचे पापे घेत होते आणि तरीही माझं समाधान मात्र होत नव्हतं. धाकटी मुलगी अवखळ होती. मधून मधून धावत येऊन माझ्याशी आपल्या अगम्य भाषेत काहीतरी मजेशीर बोलायची. मधली जरा लाजाळूच होती. खरं म्हणजे ह्या तिघीही मला तर राजकन्याच दिसत होत्या. सगळा दिवस या मुलींच्या सहवासात निघून गेला. संध्याकाळ झाली तरी माझे पती अजून आले नव्हते. अधीर होऊन मी सारखी सारखी मुलीला म्हणू लागले, बेटी, ते अजूनही आले नाहीत ग? ती म्हणू लागली, आई, अगं कशाला काळजी करतेस? दादा महाराज पापांबरोबर आहेत ना? कसल्या तरी कामासाठीच तर ते थांबले असतील ना? ह्या माझ्या थोरलीला अजूनही माहीतच नव्हतं की ती दोघंही माझ्या धाकट्याच्या शोधार्थ गेले आहेत. तिला तसं माहीत होतं की तिला दोन भाऊ आहेत. मोठ्या भावाला ती भेटली होती, पण धाकट्याबद्दलची केवळ चर्चाच फक्त ऐकली होती आणि तिला माहीत नव्हतं की तो कुठे आहे ते. संकोचानंच तिनं मला आत्तापर्यंत त्याबद्दल काही विचारलं नव्हतं. मग मीच म्हणाले, बेटी, ते तुझ्या लहान भावाला शोधायला गेले आहेत. त्या हैवानानं त्याला कुठे दडवलंय काय माहीत. तो सापडेल की नाही कुणास ठाऊक.
हे ऐकल्यावर एवढंसं तोंड करून ती माझ्याकडे बघतच राहिली. संध्याकाळ उलटली, रात्र झाली. रात्रीचा एक प्रहर देखील संपला, पण ती दोघं अजूनही आली नव्हती. धाकट्या दोन्ही मुलींना जेवू घातलं आणि आम्ही तिघी म्हणजे मी, माझी थोरली मुलगी आणि ती ती पुत्रवधू न जेवताच उपाशीपोटी धडधडत्या अंतकरणानं दाराकडे नजर लावून बसलो होतो. रात्रीचे 11 वाजून गेले तेव्हा कुठे ते आले. पुढे माझे पती, त्यांच्या मागे हातात लाठी घेतलेले वासुदेव महाराज. माझ्या पतीच्या कुशीत माझा चिमुकला होता. माझ्याकडे त्याला देऊन ते हळूच म्हणाले, हा खूपच आजारी आहे, कदाचित त्याची शुद्धही हरपली असेल, पण काळजी करू नकोस, डॉक्टर येतच आहेत. वासुदेव महाराज आपल्या पुत्रवधूवर नाराज होऊन पुन्हा पुन्हा मला जेवू खाऊ का घातलं नाही म्हणून विचारित राहिले. त्यावर तिनं काही उत्तर दिलं नाही. थोड्याच वेळात डॉक्टर आले. हे डॉक्टर वासुदेव महाराजांचे मित्र आणि डॉक्टर रॉबर्टचे सहकारी होते. मला नावानिशी ओळखत होते. त्यांनी मुलाला तपासलं व म्हणाले, डबल न्यूमोनिया आहे, पण काही काळजी करू नका, नीट उपचार केल्यावर तो नक्की बरा होईल. त्यांनी त्याला एक इंजेक्शन दिलं. शिवाय रात्रभरात 3-3 तासांनी इंजेक्शन देण्यासाठी आपल्या एका सहाय्यकाला देखील तिथे थांबवलं. हे सगळं झाल्यावर आम्ही सगळ्यांनी 2-2 घास खाऊन घेतले. बाकीचे सगळे झोपले. आम्ही तिघी मात्र रात्रभर जागत राहिलो. डॉक्टर देखील आमच्याबरोबर थांबले होते. वेळच्या वेळी ते त्याला इंजेक्शन देत होते. मुलाच्या जवळ बसून आम्ही त्याच्या सुकलेल्या पिवळ्या पडलेल्या मूर्छित चेहऱ्याकडे बघत होतो आणि मनोमन त्या देवाकडे धावा करत मुलाच्या प्राणांची भीक मागित होतो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.